मराठा आरक्षणाच्या कायद्यातील चौथ्या कलमामधील चौथा भाग हा रद्द करावा अशी मागणी करणारी याचिका Balasaheb Sarate यांनी मुंबई हायकोर्टामध्ये दाखल केली आहे. 10% मराठा आरक्षण हेच घटनात्मक आरक्षण असून ओबीसी, व्हीजेएनटी आणि एसईबीसी आरक्षणाची अंमलबजावणी थांबवण्याची मागणी सुद्धा या याचिकेच्या माध्यमातून करण्यात आली आहे. तर ही मागणी अयोग्य असल्याचं ओबीसी महासंघाच्या महासचिवांचं म्हणणं आहे.
राज्यात एसईबीसी आरक्षण कायदा 2024 साली लागू करून त्याद्वारे मराठा समाजाला 10% आरक्षण देण्यात आलं. सरकारनं सामाजिक आणि शैक्षणिक मागासवर्ग आरक्षणाचा कायदा रद्द करून 10% आरक्षण दिलं आणि त्यात सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागास असलेल्या मराठा समाजाचा समावेश केला. या एसईबीसी आरक्षण कायद्याच्या कलम 4 परिशिष्ट 4 कलमावर Balasaheb Sarate यांनी आक्षेप घेतलाय. या कलमावर त्यांनी घेतलेला आक्षेप असं सांगतो, 10% मराठा आरक्षणामुळे राज्यातील विद्यमान ओबीसी, विमुक्त जाती, भटक्या जमाती आणि विशेष मागास प्रवर्ग यांच्या आरक्षणावर परिणाम होणार नाही. इतकंच नाही तर मराठ्यांना दिलेलं 10% आरक्षण हे पूर्णपणे घटनात्मक असून राज्यातील विद्यमान ओबीसी, विमुक्त जाती, भटक्या जमाती आणि विशेष मागास प्रवर्ग यांचं आरक्षण घटनाबाह्य असल्याचा दावा करण्यात आलाय. ओबीसी, व्हीजेएनटी, एसबीसी आरक्षण राज्यघटनेच्या अनुच्छेद 342A आणि 366 26C यांच्या विरोधी आहे. पहिल्यापासून आजपर्यंत केवळ जातीच्या आधारे आरक्षण दिलं गेलंय. आरक्षण देण्यासाठी सामाजिक, शैक्षणिक आणि आर्थिक मागासलेपण आणि शासकीय सेवेतील अपुरं प्रतिनिधित्व तपासलं नाही. हे आरक्षण सामाजिक आणि शैक्षणिक मागास वर्गाचं असल्याची कुठेही नोंद नाही. हे आरक्षण लोकसंख्येच्या दृष्टीनं जास्त प्रमाणात दिलं गेलंय. हे आरक्षण जास्त प्रमाणात दिल्यामुळे या वर्गाचं शासकीय सेवेतील प्रमाण त्यांच्या एकूण लोकसंख्येपेक्षा जास्त आहे. या वर्गाचं शासकीय सेवेत अतिरिक्त प्रमाण असल्यामुळे हे वर्ग घटनात्मकदृष्ट्या आरक्षणाला पात्र ठरत नाही. घटनात्मक एसईबीसी आरक्षणाचा ओबीसी, विमुक्त जाती, भटक्या जमाती, विशेष मागास प्रवर्ग यांच्या घटनाविरोधी आरक्षणावर परिणाम होणारच आहे. त्यामुळे एसईबीसी आरक्षण कायद्यातील कलम 4 परिशिष्ट 4 हे कलम घटनाविरोधी असल्यामुळे रद्द करावं अशी मागणी बाळासाहेब सराटेंनी केली आहे. सध्याचं ओबीसी, व्हीजेएनटी आणि एसबीसी आरक्षणाची अंमलबजावणी त्वरित थांबवावी अशी मागणीही त्यांनी केली आहे. जातींचं मागासलेपण, प्रत्येक जातीची लोकसंख्या आणि शासकीय सेवेतील अपुरं प्रतिनिधित्व यांची तपासणी करून पात्रतेनुसार त्यांचा नवीन घटनात्मक एसईबीसी प्रवर्गात समावेश करावा अशी मागणीही या याचिकेद्वारे करण्यात आली आहे.
ओबीसी, VJNT आणि SBCचं आरक्षण घटनात्मक आहे की मराठा समाजाचे SEBC आरक्षण घटनात्मक आहे याचा निर्णय आधी करा आणि मग जो घटनात्मक वर्ग असेल तो आरक्षणात राहील आणि जो घटनात्मक नसेल तो आरक्षणाबाहेर जाईल, असं आमचं मत आहे. आरक्षणाला खरे पात्र घटक कोणते याची तपासणी करण्याचा आदेश राज्य सरकारला द्यावा आणि आयोगामार्फत राज्य सरकारने या घटकांची तपासणी करून घ्यावी. त्यातले जे आता प्रगत झालेले घटक आहेत त्यांना बाहेर काढलं पाहिजे आणि जे गरजवंत आहेत त्यांना आरक्षणामध्ये घातलं पाहिजे.
ही मागणी अत्यंत चुकीची असल्याचं मत ओबीसी महासंघाचे महासचिव सचिन राजूरकर यांनी म्हटलंय. या कलमामुळे ओबीसी आणि व्हीजेएनटीला संरक्षण मिळतंय. मराठा आरक्षणाने कोणत्याही आरक्षणाला धक्का लागलेला नाही. ओबीसी आरक्षण एसबीसी आरक्षण घटनात्मकच आहे. संसदेच्या दोन्ही सभागृहात कायदा पारित करून ओबीसी आरक्षण देण्यात आलंय. आरक्षण जातीला नाही तर प्रवर्गाला मिळतं हे सराटेंनी आधी समजून घ्यावं असं राजूरकर यांचं म्हणणं आहे.
मंडल आयोगाने ओबीसी ज्या प्रवर्गाला जे आरक्षण दिलेलं आहे ते जातीच्या आधारे दिलेलं आहे, परंतु SCBC जे आरक्षण आम्हाला 15(4), 16(4), 15(5) नुसार दिलेलं आहे, ते मंडल यांनी संपूर्ण भारतभर पहिले फिरले, 3743 जाती निर्धारित केल्या. त्यानंतर दोन्ही सभागृहामध्ये हा कायदा पारित झाला. कायदा पारित झाल्यावर आम्हाला मंडल आयोगाने ओबीसींना 27% आरक्षण दिलेलं आहे. कोणत्याही जातीला आरक्षण मिळत नाही, ते प्रवर्गाला मिळत असते.
तिसऱ्या कलमामुळे मराठे आधीच मागासवर्गीय ठरले असल्याचा युक्तिवादही ओबीसी नेते अभ्यासकांकडून करण्यात येतोय.
मंडल आयोग प्रणित ओबीसींना दिलेलं आरक्षण वैध आहे असं 16 नोव्हेंबर 1992 साली सुप्रीम कोर्टाने तो निकाल दिलेला आहे. त्यामुळे आणि सराटेंचं जे म्हणणं आहे की सर्वेक्षण झालेलं नाही, तर हे जे आयोग नेमले गेले होते केंद्र शासनातर्फे, यांनी या सर्व जातींचं सर्वेक्षण केलेलं आहे. त्यानंतर राज्यस्तरावर जे आयोग नेमले गेलेत मागासवर्गीय आयोग, त्यांनीही पुन्हा पुन्हा सर्वेक्षण केलेलं आहे आणि त्या सर्वेक्षणानुसार ते सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागासलेले ठरलेले असल्यामुळे त्यांचं हे आरक्षण वैधच असणार.
एसईबीसी प्रवर्गात मराठा समाजाला दिलेलं 10% आरक्षण 50% वर जात असल्यामुळे त्याला कोर्टात आव्हान देण्यात आलंय. मात्र सद्यस्थितीत ओबीसी, व्हीजेएनटी आणि एसबीसी प्रवर्ग यापैकी कोणता प्रवर्ग घटनात्मक आहे याचा निर्णय आधी करणं अनिवार्य असल्याचं सराटेंचं म्हणणं आहे. एका अर्थी Maratha Aarakshan मिळाल्यानंतर ओबीसी आणि व्हीजेएनटी आरक्षणालाच आव्हान देण्याचा प्रयत्न याचिकेतून करण्यात आलाय. ओबीसी व्हीजेएनटी आरक्षणावर प्रश्न उपस्थित करून Maratha Aarakshan 50% आत संरक्षित करण्याचा हा प्रयत्न आहे का, असाही प्रश्न या निमित्तानं उपस्थित होतोय. आता उच्च न्यायालयात या प्रकरणी होणारी सुनावणी आणि निर्णय महत्त्वाचा असेल. Bureau report, Pudhari news.